thank <laughs> you जाता बेंदुडे गावचे साके म्हणतात कारण ह्या उद्यान आज सुरुवात करतात साधारणशे बारा ते पंधरा दिस ही वाडी चालतली आणि हात भीत कसलीच अडचण येऊची ना देवाकडे आताच आमची सांगणे जे असा आणि सगळ्यांनी बरे भे वचन येऊचे आणि देवाचा आशीर्वाद आमच्या सगळ्यांक प्राप्त जातो अशी आशा करता आणि ह्या तुम्ही सगळे आयले ह्या आमच्या गावां आले आणि गावातल्या सुरुवात करून चढ आणि चार सगळ्यांचे उपकार असतात दूर विटोबा देवळात जेव्हा सुरवात झाली ते एक शंभर एक वर्ष झाली आमचे काही लोक हयात असतात आमचे समुद्र म्हणत किंवा बाकीचे जे कुठ्जण असतात हा त्यांच्या हातूतल्या पुण्या देऊन सुरवात झाली त्याच हातूतल्या आम्ही एक परंपरा त्यांनी जी सुरुवात केली ती आज आम्ही अशीच चालू असा अनेक अखंडपणे चालू उरतली सगळ्यांच्या आशीर्वादान हे पुण्या सुरू करतो अशी अपेक्षा करतात